और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूरमध्ये युवा बदलापूर आणि युवासेना शहर प्रमुख रोहन पाटील यांच्या वतीने बदलापूरमधल्या सर्वात मोठ्या दहीहंडी उत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. या दहीहंडीत तब्बल पंचवीस लाख पंचावन्न हजार पाचशे पंचावन्न रुपयांची बक्षिसं गोविंदा पथकांना दिली जाणार आहेत. बदलापूरच्या कात्रप घोरपडे चौकात आयोजित या दहीहंडीत मुंबई ठाण्याच्या धर्तीवर सेफ्टी बेल्ट, मॅट अशा सुरक्षात्मक उपाययोजना करण्यात आल्यात. भव्य दिव्य आयोजन आणि मोठी बक्षिसं यामुळे इथे शंभरपेक्षा जास्त गोविंदा पथकांनी नोंदणी केली असून दुपारपर्यंत पन्नासपेक्षा जास्त मंडळांनी सलामी दिली आहे. तर सायंकाळच्या सत्रात फ्युजन बँड सादर होणार असून विनायक माळी यांच्यासह अनेक कलाकारही इथं भेट देणार असल्याची माहिती युवासेना शहर प्रमुख रोहन पाटील आणि माजी नगरसेवक सूरदास पाटील यांनी दिली आहे.
हजार पंचवीसपासून आम्ही नवीन आमच्या युवा टीमने परत हंडी करण्याचा आता एक निर्धार केला, म्हणून आम्ही आता या वर्षीपासून रेग्युलर हंडी करणार आहोत. यापूर्वी बदलापूरला सहा थर लागत होते, सात थरचा ट्राय होत होता, पण आता कडक सात थर लावलेले आहेत आणि आठ थर थरांचा पण ट्राय झालेला आहे आणि आठ थरसुद्धा लावणारे भरपूर पथकं आम्हाला अप्रोच झालेले आहेत. आता तुम्ही बघू शकता आतापर्यंत पंच्याहत्तर थरांची म्हणजे गोविंद पथकांची नोंदणी झालेली आहे आणि शंभरहून जास्त पथक अजून येत आहेत आम्हाला कॉलवरती, असं रिपोर्टिंग झालेली आहे. पन्नासहून जास्त थरांनी पथकांनी थर लावून आता गेलेले आहेत. बदलापूरचे आमचे म्हणजे जेवढे जेवढे बदलापूरचे स्थानिक पोलीस प्रशासन झाले, पॉलिटिशियन जेवढे जेवढे आमचे आहेत, सगळ्यांची आम्हाला रिक्वेस्ट होती की हंडी बदलापूरच्या पथकांना द्या, जेणेकरून आपले पथक बाहेर जाणार नाही हंडीसाठी, कारण का आपल्याकडे बदलापूरमध्ये खूप कमी रक्कम असते. म्हणून आम्ही काय केलं, तीन हंड्या अशा ठेवल्या, म्हणजे डिवाईड केले प्राईज, एक लाख पन्नास हजार आणि पंचवीस हजार असे तीन बक्षिसं घेतले. म्हणजे बदलापूरला सुद्धा दोन हंड्यांचा मान देणार आणि बाहेरचे जे पथक येणार ते सुद्धा नाराज होणार नाही, म्हणून आम्ही इथे कोणालाच नाराज करणार नाही.
बदलापूरमध्ये माझ्या मते पहिली हंडी असेल जी मुंबईच्या धर्तीवरती ज्या पद्धतीने नियोजन होतं त्या पद्धतीने केलेली आहे. आमच्या नवरात्र उत्सव असो किंवा दहीकाला उत्सव असो, यातून फक्त एकच संदेश आहे की आमच्या बदलापूरवासियांना आम्ही काहीतरी देणं लागतो आणि त्यांच्यासाठी आम्हाला काहीतरी करावंसं वाटतं, म्हणून हा सगळा थाट घातलेला आहे. आम्ही एकच विनंती करतो, तुम्ही या, तुमची सेफ्टी, तुम्हाला कुठलीही त्रास होणार नाही याची काळजी आम्ही आणि आमचे कार्यकर्ते घेतील आणि आपण मनोरंजनाचा लाभ घ्यावा.
Bureau report, Swanand media, Badlapur.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.